नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे रानभाज्या महोत्सवमध्ये. आपल्याला माहीतच आहे का पावसाळ्यात निसर्गाची विविध रूपं आपल्याला बघायला मिळतात आणि या रूपापैकी एक महत्त्वाचं रूप म्हणजे धरणी माता जेव्हा हिरवा शालू परिधान करते किंवा हिरव्या रंगाचा गालिचा अंथरते. एवढंच नव्हे तर हिरव्याच रंगाचं नव्हे तर वेगवेगळ्या रंगांनी न्हावून निघते. आणि या ऋतूमध्ये येणाऱ्या पावसाळी रानभाज्या म्हणजे निसर्गाची अमूल्य देणगीच नाही का? त्यावर ना कुठली खतं टाकलेली आहेत ना कीटकनाशकाचा फवारा केलेला आहे आणि त्या सहजासहजी म्हणजे आपोआप उगवलेल्या आहेत. अशा ह्या रानभाज्या विविध आजारावरती उपयोगी आहेत. त्यात असलेले पौष्टिक गुणधर्म, अशा कित्येक रानभाज्या आहेत ज्याची आपल्याला माहिती नाही, ओळख नाही आणि त्या कशा बनवायच्या तेही माहीत नाही. सर्वसामान्य लोकांना या रानभाज्याबद्दल काहीच माहीत नाही. याकरिताच अशा प्रकारचे रानभाज्याचे महोत्सव, वेगवेगळे कार्यक्रम, मेळावे होत आहेत आणि अशा प्रकारचे महोत्सव, रानभाज्यांचे मेळावे होणं आवश्यक देखील आहेत. तर एक भाग यामध्ये आता आपण रानभाजीचा महोत्सव कसा झालेला आहे ते जाणून घेणार आहोत. ठिकाण आहे कल्याणचं सुभेदारवाडा हायस्कूल. या शाळेमध्ये या रानभाज्याचं प्रदर्शन मेळावा घेतलेला आहे. तर चला तर मग या मेळाव्यामध्ये कुठल्या रानभाज्या आहेत, त्यांची नावं काय आहेत, तर ते आपण जाणून घेऊया.
हे जे आपले आदिवासी बांधव आहेत ते जंगलात रानावनात राहतात आणि जेव्हा पहिला पाऊस पडतो, पहिला पाऊस पडला की ज्या निसर्गात ज्या उगवलेल्या भाज्या असतात ज्याच्यामध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म असतात, पण ते आपल्यापर्यंत माहिती नसतं म्हणजे आपल्याला. तर अशा भाज्यांची ओळख सगळ्या नागरिकांना व्हावी आपल्या कल्याणमधल्या, त्यासाठी हा कार्यक्रम इथं सुभेदारवाडा कट्टा आणि माझं कल्याण विकास फाउंडेशनतर्फे आयोजित केला गेलेला आहे. कारण काय, आपण आपल्या रोजच्या भाज्या तर आपण खातोच, पण या भाज्या फक्त पावसाळ्यापुरत्या मर्यादित असतात. पाऊस पडला की त्या उगवतात, त्यांना कुठलंही कीटकनाशक नाही, कुठलंही फवारणी नाही, कुठलंही खत नाही, त्या त्यांच्याच उगवतात, पावसाच्या पाण्यावरती वाढतात आणि अतिशय गुणयुक्त असतात. बरेच मोठे मोठे आजार देखील या भाज्यांमुळे आपले बरे होत असतात. तर या भाज्यांची माहिती सगळ्या नागरिकांना व्हावी. बऱ्याचदा आपल्याला माहिती नाही की भाज्या तर आहेत पण त्या करायच्या कशा. तर आज आपण तेही उपलब्ध करून दिलंय की त्या ज्या महिला आपल्याकडे आज आल्या आहेत त्या आपल्याला या भाज्यांची कशी करायची रेसिपी सुद्धा ते आपल्याला सांगणार आहेत आणि त्याचे औषधी गुणधर्मही आपण ते जाणून घेणार आहोत.
म्हणून तुम्ही या सगळ्या कार्यक्रमाला आलात, खूप आनंद झाला, इतका भरभरून प्रतिसाद मिळाला आहे आणि खास फक्त कल्याणच्या नागरिकांसाठीच हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आम्ही. त्यामुळे तुम्ही याचा आनंद घ्या आणि आपण पुढाकार घेतला आहे, कारण हे जे आदिवासी महिला आहेत या काबाड कष्ट करून त्यांचं आयुष्य जगत असतात. त्या भाज्या आणतात, आपण त्यांना त्या विकत घेऊ, थोडंसं त्यांनाही हेल्प होईल आपल्याकडून, त्या पण आपल्या एका सामाजिक प्रवाहात येतील, आपली त्यांची ओळख होईल, त्यांनाही आपले काही चांगल्या गोष्टी आपण शिकवू, त्यांना इथं भाज्या कशा उपलब्ध करून द्यायच्या, काही कुठली तरी एक अन्नधान्याची एक चैन असते ती आपण त्यांच्यामध्ये सामावून घेऊ आणि त्यांनाही आपण मदत करू.
श्रमिक मुक्ती संघटना आम्ही मुख्यतः आदिवासींचे जंगला जमिनीवरचे पाण्यावरचे अधिकारांसाठी काम करतो. पण ते करत असताना जो बिगर आदिवासी आणि शहरी समाज आहे त्याला हे लोक असे का जगतात आणि त्यांचं जगणं हे निसर्गासाठी आणि पर्यावरणासाठी कसं पूरक आहे याची जाणीव व्हावी म्हणून असे कार्यक्रम आम्ही करत असतो. कारण एकदा तुम्हाला भाजी विकून त्याही श्रीमंत नाही होणार आहेत आणि तुम्हालाही काही फार पोट भरणार नाहीये. पण एक विचाराला सुरुवात होते की निसर्गाच्या सान्निध्यात राहणारे यांना आपण आजवर मागास म्हटलेलं आहे. कारण काय आहे की आपण शहरी आणि चकचकीत ठिकाणी लोक राहतो, तो म्हणजे विकास. आणि हे ज्यांच्याकडे नाही, म्हणजे ज्यांची घरं कच्ची आहेत, ज्यांच्या गावापर्यंत रस्ता जात नाही किंवा ज्यांच्या घरामध्ये वीज 24 तास असतेच असं नाही, नळाचं पाणी नाही, हा मागासपणा. हे जे सर्वसाधारण तत्व आहे किंवा सर्वसाधारण गृहीत आहे ते कसं चुकीचं आहे याची जाणीव आणि याचा विचार सुरू व्हावा लोकांमध्ये, केवळ एवढ्यासाठी आम्ही इथपर्यंत येतो. आणि मग एक त्याचा साईड एक महत्त्व म्हणजे काय, तर आपण भाज्या घ्या, आपण काही त्यांनी भाकरी भाजी पण आणली आहे विक्रीसाठी, तुम्ही भाकरी भाजीची थाळी छोटीशी प्लेटही घेऊ शकता चव घ्यायला. 2-3च प्रकार आणले असतील त्यांनी. रेसिपीज त्यांना वेळ असला किंवा लोकांना तेवढा धीर असला तर रेसिपीज सांगायला कोणतरी येईल, नाहीतर मग आपण हे चालू करू.
भाजी खाल्ल्यानंतर काय असं ते सांगतात त्यांना. तर ही भाजी आहे आपल्याकडे टाकल्याची, टाकलं माहिती आहे ना तुम्हाला, ही सर्वत्र कुठे पण आढळते. पण या भाजीचे गुणधर्म भरपूर आहेत. ही भाजी ना आपले ही भाजी आहे ना, ही भाजी आपण अशी उमवायची ना, तेल कांदा असतो याच्यावर, तेल कांद्यावरती टाकायची, हळद वगैरे त्याच्यामध्ये टाकायची. मिरची टाकली तर मग थोडीशी चव वेगळी येते. कसं आहे, या भाज्यांच्यात काही जास्त काही मटेरियल वगैरे टाकायला लागत नाही. जास्त मटेरियल वगैरे टाकले तर त्याची चव वेगळी वेगळी येते, म्हणून याच्यामध्ये मिरची वगैरे जास्त काही टाकत नाही. हळद न मसाला ना तेल कांदा एवढाच फक्त टाकतात. तर ही भाजी आहे ना, ही लहान मुलांना ज्या वेळेस आपल्या पोटात वगैरे दुखतो ना, त्यावेळेस हिचा रस हे पाला काढून ना रस असं निपलून चमच्याखाली तो मुलांना पाजला ना, तर याच्यावर पातळ संडास याची ती थांबते, म्हणजे पोटात दुखाचा थांबतो. ती लोक खातात असं नाही, आमची लोक ही नेहमीच खातात, कारण ही आता जमतेम भादव्यापर्यंत ही भाजी मिळते आपल्याला. नंतर ती वजी होते भादव्यापर्यंत, आपला भादवा म्हणजे सप्टेंबर महिन्यापर्यंत ही भाजी जास्तीत जास्त लोक खातात. तर ही भाजी मुतखड्यासाठी, हे तर माहीतच असेल तुम्हाला, का नाही माहीत? हां चालेल. मग ती मुतखड्यासाठी जे वरचं बी येते ना त्याच्यासाठी. पण ही भाजी ना आपली तेल कांद्यावरच करायची असते. तेल कांदा, त्याच्यावर मीठ मसाला हळद वगैरे हे टाकायची आणि तशी करायची ना. ती निपला बिपलाला काही गरज नसते, तेल कांद्यावरच टाकायची, ती बरोबर वाफेवर शिजून जाते.
भाग 1 जर आपण बघितला असेल तर भाग 2 पाहायला विसरू नका, कारण त्यामध्ये जवळून भाज्या, त्यांची ओळख आणि त्यांची नावं हे सांगितलेली आहे, दाखवलेली आहे. तर न विसरता दुसरा भागही बघा, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारच्या रानभाज्यांची ओळख होईल, माहिती होईल आणि तुम्ही ते अवश्य आणाल, बनवाल आणि खाल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, हेल्दी खा आणि निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.